तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण जातोय घावनाळ्याच्या मठात स्वामींच्या. तर आता तिथे जाऊया, बघूया, व्हिजिट करू तो प्लेस. I mean तो म्हणतात असं चांगला आहे मठ, तर जाऊया आपण आता तिथं. फायनली आता आपण पोचलो आहे. इकडून आपल्याला आत जायचं आहे. आवाज तर येतोय गाण्यांचा वगैरे. जाऊया आता, बघूया कसा आहे मठ. I guess आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही, बट आपण बाहेरून व्हिडिओ क्लिप घेऊ आणि जाऊ आता. फायनली गाडी लावली आपण. ही बघा, ही आपली गाडी. आता जाऊया आतमध्ये. असं आहे बाहेरून, आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही. आता आपलं झालं आहे पाय वगैरे पडून. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता. सो आता आपण जाऊया घरी. एक नंबर वाटतं भाई, असं मन प्रसन्न होतं. तुम्ही पण या, नक्की व्हिजिट करा. तर जाऊया घरी, गाडीवर बसलोय. फायनली आता आपण आलो आहे देवडोंगरावर, म्हणजे आमच्या कुडाच्या इथं नवनाथाचं मंदिर आहे, तिथं आलो आहे. इथेच जाताना वाटेत लागलं म्हणून वरती आलो. त्या इकडून व्ह्यू चेक करा भाई, काय व्ह्यू दिसतो इकडून डोंगरावरून या. आता जाऊया आपण वर.
ब्रह्मा विष्णू महेश्वरा, स्वामी समर्था कृपा करा.
गाईच आहे आतून हे मंदिर. आता आपण पाय वगैरे पडून निघतोय आता इथून. पण दोन्ही ठिकाणी एकदम भारी वाटलं गाईज. हा इकडे व्ह्यू पण भारी आहे. हा समोरचा व्ह्यू काय खतरनाक व्ह्यू आहे भाई. आता जाऊया, भीती वाटते थोडी गाडी वळवायला, कोण ठेवतो.